वडिलांची मेहनत, आईचा विश्वास, आमची जिद्द आणि या सर्वांपेक्षा महत्वाचे आपले भरभरून मिळालेले प्रेम आणि आशीर्वाद. या या गोष्टी जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा आज वन मिलियन एवढा मोठा परिवार तयार झाला. हजारों मददगार मिलते हैं, काम के चंद मिलते हैं. हजारों मददगार मिलते हैं, काम के चंद मिलते हैं, लेकिन बुरा वक्त जब होता है, लेकिन बुरा वक्त जब आता है, सबके दरवाजे बंद मिलते हैं, सबके दरवाजे बंद मिलते हैं. हे यश सहज नाही मिळालं. याची सुरुवात झाली होती आठ वर्षाआधी. एक शेत सामान्य शेतकरी, गरीब कुटुंब, त्याने लेकरांमधला गुण ओळखला आणि त्याचे व्हिडिओ बनायला लागला. त्याला सामोरे जावं लागलं लोकांच्या टोमण्यांना. कित्येकदा गमतीचा विषय बनला. लोक काही काही बोलायचे, रस्त्यावर व्हिडिओ काढतो, काम धंदे सोडून आणि या लेकरांना सुद्धा गुंतून ठेवलंय. पण त्या बाप माझ्या बापाने लोकांकडे लक्ष दिलं नाही. क्या कहेंगे ये लोग, क्या कहेंगे ये लोग, यही यही तो है सबसे बडा रोग. आज जे दहा लोकांमध्ये नाव ठेवतात, आज जे दहा लोकांमध्ये नाव ठेवतात ते उद्या शंभर लोकांमध्ये सांगतील की अरे हे हा आमचाच आहे. तो लढत राहिला प्रत्येक संकटासोबत. आणि आज माझ्या बापाने मला आणि माझा भाऊ युवराज आम्हाला स्टार बनवलं. माझे वडील माझे आयडल आहे, माझे हिरो आहे आणि माझ्या पाठीशी कायम हिमालय पर्वतासारखे उभे राहिले. आजपर्यंत कधीही कुठल्याही पद्धतीचे पैशासाठी निगेटिव्ह ऍडव्हर्टाइजमेंट घेतली नाही. शेतकरी कंपनी किंवा उपयोगाच्या जाहिराती केल्यात. पहिले गुरु आई वडील आणि दुसऱ्या गुरुचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत राहते. ते म्हणजे डॉक्टर रामपाल महाराज दारकर, ज्यांची भेट झाली तेव्हा त्यांनी सांगितलं, प्रसिद्धी मिळवणं सोपं आहे पण ती टिकवणं खूप अवघड आहे. प्रसिद्धीची हवा कधीही डोक्यात जाऊ द्यायची नाही, कायम जमिनीवर राहायचं. सत्यपाल महाराज, संदीपाल महाराज, अनेक माणसांची उदाहरणे दिली आणि सांगितलं खूप मोठा होशील. त्यांचे शब्द माझ्या हृदयात खरखरून राहिले. आणि आज असं प्रेम कायम ठेवा, तुमचा आधी तुम्हाला कधीच नाराज करणार नाही.
अवघ.